आज खरं तर मला बोलायचं नव्हतं, परंतु इकडं आल्याच्या नंतर काहींच्या अपेक्षा आहेत की तिकडे गेल्यानंतर बोलू नको, कमीत कमी बोलू नको, त्यामुळं मी बोलणार आहे. कारण एखाद्या लहान लेकराला जेव्हा बोलतात तिथं चढू नको पडशील, तिथं जाऊ नको घसरशील, तर ते लेकरू मुद्दामून करतं, चढतं, पडलं तरी चालेल, कारण धडपड करणाराच घडत असतो, त्यामुळे धडपड करावी लागते. आज हा दर रविवारी होणारे पक्षप्रवेश सोहळे पाहता भाऊ आपल्याकडं दर रविवारी येणारे कार्यकर्ते म्हणजे खरोखर एक एक मोती आपण जमा करत आहात आणि एक एक मोत्यांची माळ गुंफत आहात. एक एक कार्यकर्ता कमीत कमी शंभर लोकांच्या संपर्कात असतो, म्हणजे एक कार्यकर्ता जर आपल्याकडे आला तर तो शंभर लोकांचं मतदान सुद्धा आपल्याकडे घेऊन येतो. अशा प्रकारे आदरणीय दादांच्या आदेशाने, आदरणीय तटकरे साहेबांच्या आदेशाने आणि या मतदारसंघात सुधाभाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाने जे पक्षप्रवेश होत आहेत ते खरोखर वाखाणण्यासारखे आहेत. कारण कार्यकर्ता हा संघटनेचा आत्मा असतो आणि हा कार्यकर्ता जपला पाहिजे, त्याला प्रेम दिलं पाहिजे, त्याला मान सन्मान दिला पाहिजे. ते कसा ते भाऊच्या रूपाने मला या पंधरा दिवसातच वाखा म्हणजे पाहायला मिळालं. आज तीन चार दिवसापूर्वी मला भाऊंकडे बसण्याचा आणि चर्चा करण्याचा योग आला. त्या त्यावेळी माझ्या अगोदर काही माझे आदिवासी बांधव भाऊंसोबत चर्चा करत होते. जवळजवळ अर्धा पाऊण तास ते चर्चा करत होते, त्यांचं हितगुज सांगत होते. त्यानंतर माझे काही मुस्लिम बांधव आले, ते सुद्धा त्यांच्या त्यांचं हितगुज सांगत होते आणि त्यांना काय काय करावं लागणार आहे हे पण सांगत होते. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं, आदिवासी बांधवांना सुद्धा भाऊंनी त्यांच्या बरोबर नाश ताक पिले. त्यानंतर मुस्लिम बांधव आले, त्यांना पण तोच सन्मान, मी बसले मला पण तोच सन्मान. म्हणजे हा माणूस प्रत्येकाला आपला का वाटतोय? कारण सुधा भाऊंनी प्रत्येक माणूस जपलेला आहे, म्हणून प्रत्येक माणसाला सुधाभाऊ हे आपले वाटतात. आणि नेता कसा असावा? जर झोपडीत गेला तर झोपडीतल्याला वाटावा हा नेता माझा आहे. नेता बंगल्यामध्ये गेला तर लोक बंगल्यातल्याला वाटावा हा नेता माझा आहे. नेता आदिवासी पाड्यावर गेला तर आदिवासी पाड्यातल्या बांधवांना वाटावा हा माणूस आपला आहे. अशा प्रकारे सुधा भाऊंचं या मतदारसंघात काम चालू आहे. आणि ने खासदार मागच्या रविवारी आमचे अमोल भाऊ बोलले, सुधा भाऊ कोण आहेत? आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत? नक्कीच नाही. परंतु मला एक माझा एक प्रश्न आहे, या महाराष्ट्राचे पाचवे मुख्यमंत्री कोण होते कोणी सांगू शकतंय का?
नाही सांगू शकत. पण या महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे होऊन गेले, या महाराष्ट्रात विलासराव देशमुख होऊन गेले, या महाराष्ट्रात गोपीनाथजी मुंडे होऊन गेले, या महाराष्ट्रात आर आर आबा होऊन गेले. या लोकांना आपण नक्कीच लक्षात ठेवलंय, कारण माणूस पदाने नाही, माणूस कार्याने ओळखला जातो. आणि जो माणूस लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करतो तोच लोकनेता होऊ शकतो. आमदार खासदार होणं सोपी गोष्ट आहे, लोकनेता होणं नक्कीच सोपी गोष्ट नाहीये. पण या मतदारसंघासाठी भाऊ आज तुमच्याकडे कुठलंही पद नसेल तरी या मतदारसंघातल्या लोकांच्या मनामध्ये तुमचं स्थान आहे, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तुमचं स्थान आहे, म्हणजे नक्कीच तुमची लोकनेता होण्याच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. आज आपण हे पक्षप्रवेश घेत असताना विविध जे कार्यकर्ता जपतात आणि कार्यकर्ता म्हणजे संघटनेचा आत्मा कसा असतो याची एक गोष्ट आहे. कधी कधी पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की संघटना माझ्यामुळे चालते. त्याची उपनिषदात अशी गोष्ट आहे की पायाला अभिमान वाटतो आणि पाय एक दिवस बोलतात की आता मी चालायचं बंद केलं तर हे शरीर चालेल कसं. हाताला पण वाटतं मी माझं काम करायचं बंद करतो, शरीर चालेल कसं. डोळे पण एक दिवस बोलतात मी आता माझे डोळे बंद करून घेतो, शरीर चालेल कसं. असं करत करत शरीराचे सगळे अवयव काम करायचं बंद करतात. त्यावेळेस शरीरातला आत्मा बोलतो आता शरीराचा एकही अवयव काम करत नाहीये तर या शरीरात राहण्यात काही अर्थ नाही, आणि तो आत्मा शरीर सोडून जातो. त्यावेळेस खाली उरते ती बॉडी. म्हणून कार्य कार्यकर्ता हा संघटनेचा आत्मा असतो आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये कार्यकर्त्याला आत्मा म्हणून तेवढा सन्मान, तेवढं प्रेम आणि तेवढी काळजी घेतली जाते. म्हणून राष्ट्रवादी पक्ष आजही महाराष्ट्रात नंबर वन आहे. बोलण्यासारखं खूप आहे, भाऊंचं काम खूप खूप आहे. मी पहिले कधी पाहत नव्हते, कारण मला असं असं वाटत नव्हतं की मला कधी ह्या वाटेने जावं लागल. परंतु वाट बदलल्यानंतर भाऊंचं आज मी फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काम बघते ते खरोखर वाखणण्यासारखं आहे. भाऊ नक्कीच भविष्यात तुम्ही लोकनेते तर असणारच आहात आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आज प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करते आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देते आणि मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.